सरकारकडे आमची एकच मागणी आहे की बा नुकसान बघून मदत करावा.
बरोबर.
त्यामुळं शासनाला माझी अशी विनंती राहील की या ठिकाणी शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्याला आता आत्महत्येशिवाय पर्याय राहिलेला नाही.
तुमचा पंचनामा व्हायचे आणि मग यायचं आणि मग तवर इथं शेतकरी गोरगरीब माणसं आहेत, म- म्हणजे मरत आहे ना तोपर्यंत. त्यांनी तात्काळ सरकारला एकच विनंती आहे बुवा, तात्काळ अं, काही मदत करता आली तर करावं.
नमस्कार, मी जयदीप, स्टोरी डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. आष्टी तालुक्यामध्ये काल सर्वत्र तीव्र पावसाचं प्रमाण झालं आणि अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे मध्ये हजारो हेक्टर अ, शेतीचं नुकसान झालेलं आहे. आपण आलेलो आहे हिवरा पिंपरखेड गावामध्ये. येथे प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. पोल पडलेले आहेत, केळीच्या बागा गेलेल्या आहेत, सोयाबीन गेलेलं आहे, कापूस गेलेला आहे. अशा परिस्थितीत शेतकरी आपल्यासोबत आहेत. आज त्यांच्यावर कुठला प्रसंग आहे त्याच्या संदर्भात आपण बोलून घेऊया. तर अ, तुम्हाला काय वाटतं, आता एवढं नुकसान झालंय, काय बोलणार तुम्ही याच्या संदर्भात?
सर्वप्रथम स्टोरी डॉट कॉमचे या ठिकाणी आभार मानतो की आपण आमची ही परिस्थिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेला आहात आणि जवळच आपण पाहू शकता की हे केळी केळीचं एक फक्त एक एक उदाहरण आहे. असं हजारो हेक्टर या ठिकाणी नदीच्या कडेला जेवढे पण क्षेत्र आहेत, माती राहिलेली नाही किंवा सोयाबीन जे बी पीक आहे, तर हे असं शंभर वर्षामध्ये सुद्धा कधी पाऊस झालेला नाही अशा प्रकारचा पाऊस झालेला आहे. नदीचं पात्र आमचं शंभर दोनशे फुटाचं आहे, परंतु एक किलोमीटरपर्यंत जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत काल सकाळी आठ वाजता पाणी आलं होतं आणि गाव सोडून जाण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळं शासनाला माझी अशी विनंती राहील की या ठिकाणी शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्याला आता आत्महत्येशिवाय पर्याय राहिलेला नाही. हातातोंडाशी आलेलं पीक जे चार दिवसांनी काढायला आलं होतं, सोयाबीन असो किंवा बाकीचे कुठलंही पीक असो, तर हे या ठिकाणी जमीनदोस्त झालेलं आहे आणि त्यामुळं सरकारने शेतकऱ्यांना शंभर टक्के भरपाई द्यावी ही विनंती आहे शासनाला.
आता दोन दिवस झाले, कालपासून लाईट नाही आहे, इंटरनेट नाही आहे, सगळं बंद आहे. आता शासनाचं कसं धोरण असतं की पंचनामे करायचे, मंडल पाठवायचं, त्यानंतर प्रोसेस करायची, ह्याला भरपूर वेळ लागतो.
सगळं सोय
शेतकऱ्यांनी आता कसं काय केलेलं आहे पहा ना आता तुमची.
तोपर्यंत म- मरत आहे माणसं फाशी घेऊन. आता इथं पलीकडे एक महादेव चिताळे म्हणून आहेत, त्यांचे तीनशे डंपर मातीचे वाहून गेले, इंजन गेलं, हे यांचे भुसारा गेला, इथं आला का पहा समोर. म्हणजे यांनी काय करायचं? समजा सरकारचं तुमचा पंचनामा व्हायचे आणि मग यायचं आणि मग तवर इथं शेतकरी गोरगरीब माणसं आहेत, म- म्हणजे मरत आहे ना तोपर्यंत. त्यांनी तात्काळ सरकारला एकच विनंती आहे बुवा, तात्काळ अं, काही मदत करता आली तर करावं.
बरोबर आहे. आता तुम्ही सांगा परिस्थिती कशी आहे आणि सरकारने काय उपाययोजना करायला पाहिजे आणि किती लवकर कशा पद्धतीत तुम्हाला मदत दिली पाहिजे? सर्वसामान्य शेतकऱ्यांचं काय आहे? आता मोठ्याल्या केळीच्या बागा तर उद्ध्वस्त झालेले आहेत, ठीक आहे, ते प्रगतशील शेतकरी आहेत, पण स जरवाला गेले.
हो, जनावर पण गेले साहेब, काही काल दोन म्हशी गेल्या, गाय गेली, मग त्यांचं काय आता, मग त्याचं काय पंचनामा कसा करणार तुम्ही?
हं. बरोबर बरोबर आहे,
नाही का? सरकारला एकच आमची कळकळीची विनंती आहे, हिवरा पिंपरखेड कुंभरवाडी या दोन तीन गावाचे मिळून जवळजवळ म्हणजे हजारो एकरचे नुकसान झाली, माती गेली, जनावरं गेले.
बरोबर
आता पहिले मु- मुद्दा तर लाईटचा प्रश्न फार गंभीर आहे. हे दा दोन चार पोल पडले, चारा पडल्याचा, आता सबसिडेशन केव्हा आठवड्याने येतं आहे का महिन्याने येतं आहे का, तोपर्यंत सगळी जनता अंधारात आहे.
रात्री एकदा माझ्या घरात साप शिरला होता, अंधारामुळं नवलदाच्या घरात साप होता, दांड काय लय मोठा, पण त्याला बिचाराला साप पडला नाही, नाही तर ते योग योग वाचलं त्यांचं कुटुंब.
बरोबर
त्याच्या घराच्या भोवताली सगळं पाणी होतं, इतकं पाणी होतं.
ते दी देवळात जाऊन बसला होता.
त्यांना वर राहिले म्हणजे स्लॅबवर बसले जाऊन ते.
बरोबर.
त्यांना त्या गुरावाचं एक म्हातारं आहे, ते तीन दोन दिवस तिकडेच आहे मंदिरात विग्रह आणा पाण्याचं. म्हणजे अशी जर परिस्थिती असली तर मग सरकारने तातडीने निर्णय घेतला पाहिजे, नाही तर नुसते पंचनामे करून ही करून ती करून तवर काय हाती लागायचं नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर येथील इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तात्काळ जर मदत मिळाली नाही तर लोक आत्महत्या सुद्धा करू शकतात.
हो, शंभर टक्केच.
बाबा, तुम्हाला काय वाटतं, किती वर्षानंतर असा पाऊस झाला आहे आणि कशा प्रकारे मदत करायला पाहिजे सरकार?
बाबा भोसरा गेला आहे,
शे कोणालाच वाटत नाही एवढा पाऊस झालेला. आमच्या नदीच्या कडेला पाच सहा एकर वावर आहे, भुसार होता.
हम्म.
हे असं सगळंच वाहून आलं नाही, जेवढं वावर आहे तेवढं वाहून गेलं, काहीच नाही राहिलं आम्हाला.
हा.
सगळं सोयाबीनचे पीक होते.
पोलं पडे सोया सगळं सोयाबीन पीक होतं.
आता तुम्हाला
कांद्याचं काय भुसारा किती घेऊन पाहिलं, काय भुसारा इथं तो शंभर फूट भुसारा होता, सगळाच उ- उपटूनच आला आज्यात खालून, काहीच नाही राहिलं.
हो. त्याच्या त्याच्यामध्ये कांदा वगैरे होता का?
हा, कांदा होता सगळं, कांदे गेले आणि भुसारा गेला आणि ती साळी गेली, काहीच नाही, काहीच नाही राहिलं आम्हाला.
अरे गेले मग मग अशा माणसाला आत्महत्येच पाहिजे ना रावसाहेब.
जेवढं वावर होतं तेवढं आमचं वाहून गेलं.
तर अ, तुमची शेती किती आणि तुम्हाला नुकसान किती झालेलं आहे साधारण तुमचं?
शेती हे पाच सहा एकर, च- पाच एक एकर जवळजवळ नाही करायला सगळं आमचं गेलंच म्हणायचं, काहीच नाही राहिलं.
शिल्लक राहिली.
बरं बरं.
हा हा.
तर अशा प्रकारे हिवरा पिंपरखेड गावामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर मंडळी, अ, आपण आहोत हिवरा पिंपरखेड गावामध्ये आणि इथं असंख्य शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत एक शेतकरी जोडले गेलेले आहेत, त्यांचं देखील प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण प्रत्येकाच्या समस्या जाणून घेऊ. तत्पूर्वी तुमचा परिचय द्या आणि तुमचं काय नुकसान झालंय सांगा.
कांतीलाल फकीरचंद चानोदिया, राहणार हिवरा पिंपरखेड, तालुका आष्टी, जिल्हा Beed.
हो,
आमच्याकडं केळीची बाग होती, ते जानेवारी पंधरा तारखेला लावलेली होती. आता ते केळे पन्नास साठ केळी यायली होती, बाकीची एक महिन्यात येण्याच्या याच्यात होती.
ओके,
पण पाऊस जास्त झाल्यामुळं आणि केळी जेवढी उंच होती तिच्यापेक्षा पाणी जास्त झाल्यामुळं ती केळी सगळी भुईसपाट झालेली आहे, ते तुम्ही पाहून राहिले.
हं. बरोबर.
काय
तर आता तुम्ही अ, हे उत्पन्नासाठी लावलं होतं, किती खर्च झाला होता, कसं काय सगळं सांगा.
आता याला साधारण खर्च सात आठ लाख रुपये झाला होता.
ओके,
रोप, ड्रीप म्हणजे बाकी सगळा खर्च आठ लाखापर्यंत झाला होता चार एकराचा.
सगळं ओके. ह्याच्यापासून काय उत्पन्न भेटलं का? उत्पन्न यायच्या अगोदरच सगळं नुकसान झालं तुमचं?
नाही, आता हे उत्पन्न एक महिन्याभरात येणार होतं, तर आता उत्पन्न काय भेटलेलं नाही.
हं. सरकारकडे तुमची काय मागणी आहे? कशा प्रकारे तुम्हाला अ, आता अनुदान तर मिळत राहणार आहे, त्याला वेळ लागणार आहे, प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे, सरकारकडे तुमची काय मागणी आहे का?
आता सरकारकडं आमची एकच मागणी आहे की बा नुकसान बघून मदत करावा शेतकऱ्याला, वाक्य काय असं.
बरोबर. तर अ, हे किती क्षेत्र होतं सगळं केळीचं?
चार एकर.
चार एकर क्षेत्र होतं. तर आपण पाहू शकतो चार एकर क्षेत्र होतं आणि त्याच्यामध्ये यांचं एवढं नुकसान झालेलं आहे.